आमच्या ग्रामीण भागातील महिलांना एवढं लांबचं देवदर्शन करता येत नव्हतं. काही महिला पहिल्यांदाच आला, काही आमचे वडीलधारी मंडळी पहिल्यांदाच या ठिकाणी आली.
आमची खूप दिवसापासून इच्छा होती काशीला येण्यासाठी, पण हा योग भाऊंच्यामुळे आमचा आला. आणि म्हणतात ना काशी म्हणजे आले जन्मी काशी तरी करावी, हा योग भाऊंच्यामुळे आला, त्यांचे मी आभार मानते.
भाऊंमुळे आणि आबांमुळे आम्हाला म्हणजे 40 वर्षापासूनची इच्छा होती की काशी आणि अयोध्याला यायचं, ती इच्छा पूर्ण झाली.
निर्मिती असो का विनाश, या पृथ्वीतलावरचं एकमेव ठिकाण आहे ते म्हणजे काशी, आपण त्याला म्हणतो बनारस किंवा वाराणसी. याच पवित्र ठिकाणाला भगवान शिवाचा आशीर्वाद आहे. भगवान शिव हे पार्वतीसोबत येथे कायम वास्तव्यास असतात. जे कोतवाल आहेत, आपण ज्यांना अष्टभैरव म्हणतो, ते कालभैरव सुद्धा याच काशीचं रक्षण करत असतात. इथं येणाऱ्या प्रत्येकाला ही मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. त्याचे पाप येथील गंगेत जे आहे ते धुतल्या जातात. या काशीत येण्यासाठी प्रत्येक भाविकाची एक घालमेल होत असते इथं पोहोचण्यासाठी. आपल्यासोबत पुण्यातील काही भाविक आहेत जे मोठ्या संख्येनं विमाननगर असेल, खराडी असेल, हडपसर असेल या भागातून मोठ्या संख्येनं या काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी पोहोचलेत. हे सर्व भाविकांना शक्य करून दिलं ते म्हणजे पुण्याचे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य आणि वाघोलीचे जे माजी सरपंच आहेत Ramdasbhau Dabhade यांच्या पुढाकारातून हा सर्व प्रपंच घडून आला आहे. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी हेच भाविक आणि Ramdasbhau Dabhade स्वतः आहेत. सर, letsupp मराठीमध्ये तुमचं स्वागत. काय नेमका संकल्प होता, काय भावना होत्या या की आज एवढा मोठा एक प्रपंच घडून आणला?
खरं पाहायला गेलं तर वाघोलीच्या माता बहिणींना काशी विश्वेश्वराला राहावं यासाठी मी रामदास दाभाडे, माझे सहकारी मित्र संदीप बाबा सातव, महेंद्र बाडाळे, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी वाघोली आणि परिसरातील नागरिकांसाठी काशी अयोध्या यात्रेचं नियोजन केलं. 7 तारखेला एक ट्रेन आली, आज 14 तारखेला दुसरी ट्रेन आली आणि अजून नोव्हेंबर महिन्यामध्ये तिसरी ट्रेन येणार आहे. खरं पाहिलं तर आमची मनोकामना एक भावना होती की लोकांना काशी विश्वेश्वरातून अयोध्येचा एवढा लांबचा प्रवास आमच्या माता भगिनींना एकटं जाता येत नाही, तर एका ग्रुपने जर गेलं तर त्यांनाही आपल्या ग्रुपसोबत या ठिकाणी, कुटुंबासोबत या ठिकाणी दर्शनाला येता येऊ या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि तो प्रयत्न आमचा सफल होत आहे. कारण शेवटी या माता भगिनी आणि वाघोलीच्या नागरिकांना एक देवदर्शनाची यात्रा करणं हे आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. ज्याप्रमाणे वाघोलीमध्ये वाघेश्वर महाराजांचं देवस्थान आहे शंकराचं, त्याच पद्धतीनं त्या शंकराचे आम्ही सर्व भक्त आहोत आणि त्याच पद्धतीनं काशी विश्वेश्वर आसन आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यावं, कारण प्रभू रामचंद्राचं मंदिर 500 वर्षानंतर हे मंदिर उभं राहते, त्याचंही दर्शन आमच्या ग्रामीण भागातील माता भगिनींना व्हावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि ही यात्रा मी आणि माझे सहकारी मित्र संदीप आबा आणि महेंद्र बाडे यांनी आयोजित केली आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मी वाघोलीच्या नागरिकांचा मनापासून आभार मानतो.
आपण सांगितलं की मागे सुद्धा आपण एक ट्रेन आणली होती, यावेळेस दुसरी ट्रेन आली आहे. किती भाविकांना एकूण आपण हे दर्शन घडवलं?
आत्तापर्यंत आमच्या पहिल्या ट्रेनमध्ये साधारण 2500 लोकं आली आणि ह्या ट्रेनमध्ये 2700 लोकं आली. जवळपास 5200 लोकांचं दर्शन आज झालेलं आहे आणि पुढच्या नोव्हेंबरमध्ये अजून एक 2500 लोकांचं दर्शन, सरासरी आमचं 8000 लोकांचं दर्शनाचे नियोजन आहे. याचबरोबर उज्जैनच्याही ट्रिपांचं नियोजन आहे की ज्यांना ज्यांना ज्या ज्या भागामध्ये जायचं त्या भागामध्ये देवदर्शन यात्रा करायची. याचं मी आणि माझे सहकारी मित्र संदीप आसन, महेंद्र आसन, आम्ही BJP पक्षाच्या माध्यमातून प्रभाग 3 आणि 4 मधील लोकांसाठी हे दर्शनाचं नियोजन केलेलं आहे.
आम्ही काही स्वयंसेवकांशी बोलणं झालं, जे तुमच्या स्वयंसेवक आहेत, त्यांनी सांगितलं की भरपूर लोक जे होते ते पहिल्यांदा काशी विश्वनाथाच्या चरणी आले होते, ज्यामागे त्यांनी तुम्ही तुमच्या ज्या या प्रयत्नाचं कौतुकही केलं. मात्र त्यातल्या भरपूर जणांचे अश्रू सुद्धा अनावर झाले होते, त्यांचा बांध फुटला होता. काही प्रतिक्रिया आल्या तुमच्यापर्यंत?
प्रतिक्रिया भरपूर अशा आल्या की कारण आमच्या ग्रामीण भागातील महिलांना एवढं लांबचं देवदर्शन करता येत नव्हतं. काही महिला पहिल्यांदाच आला, काही आमचे वडीलधारी मंडळी पहिल्यांदाच या ठिकाणी आली. कारण शेवटी काशी विश्वेश्वराचं मंदिराचं दर्शन, भगवानाचं दर्शन घेत असताना त्यांना खरं पाहायला गेलं तर एवढा लांबचा प्रवास आणि एक प्रवासामध्ये सगळ्या सुखसुविधा देण्याचं काम आम्ही केलं. एक प्रवास अतिशय सुखसुविधा झाला, त्याबद्दल आमच्या माता भगिनी ज्यावेळेस आमच्याशी बोलतात त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू, एक आनंदाचा अश्रू बी असतं आणि एक आशीर्वादाचं थाप बी आमच्या पाठीशी मारलेली असते, त्याचंच आमचं समाधान असतं.
नक्कीच. आपण यासोबत आता जे भाविक आलेले आहेत या पूर्ण काशी विश्वेश्वर आणि अयोध्या, आपण जे बोलताना राहून गेलं, जे अष्टमुक्ती म्हणतो, अष्टपुरी आहेत, ज्यांमध्ये जिथं गेल्यानंतर जिथं मुक्ती मिळते माणसाला, त्याच्यामध्ये अयोध्या सुद्धा येतात. याच सर्व भाविकांना काशीनंतर अयोध्येला घेऊन जाण्यात येणार आहेत. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेणार, त्यांच्या भावना व्यक्त होणार. आपलं नाव?
रेखा सुनील सातव.
काय नेमकं भावना आहेत तुमच्या?
खूप छान वाटलं आणि पहिल्यांदाच आलो, भाऊंनी आम्हाला काशीचं दर्शन घडवलं, खूप छान वाटलं आम्हाला.
काय मागितलं भगवंताला?
भावना विजयी करा, भावनाच प्रचंड बहुमतांनी विजय करा.
आ तुमचं
आमचं बी तेच आहे, काय नाही, तेच आहे मत.
काय झालं? नाव नाव राहायला कुठं?
सुरेखाकड वाघोली.
काय भावना होत्या तुमच्या? काय काय मागितलं देवाकडे?
भावांना चांगले मतं मिळावा म्हणूनच, चांगल्या मतांनी निवडून यावं म्हणून.
भावना चांगल्या मतांनी निवडून द्या. आपण बघतोय की देवाच्या चरणी आले म्हणजे आज त्यांचा एक वरचष्मा असेल किंवा त्यांची त्या लोकांमधली एक प्रेम असेल की आज देवाच्या चरणी आल्यानंतर ते भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा असा त्यांनी देवाला साकडं घातलंय. आपल्यासोबत काही युवक सुद्धा आहेत. काय नाव?
आदेश किशोर पाचारणे.
काय भावना होती, काय दर्शन घेतलं तेव्हा?
दर्शन याच्यासाठी घेतलं की आमचे जे सहकारी आहेत गावचे सरपंच वगैरे, त्यांना आम्ही निवडून आणण्यासाठी यासाठी आलेलो आहे दर्शनात.
हा संकल्प आहे तुमचा?
हा, तिन्ही उमेदवार आहे, भाऊ संदीप आबा, महेंद्र आबा यांना निवडून आणण्यासाठी आम्ही संकल्प केलेला आहे इकडे.
तुमचं नाव?
माझं नाव लता सातव. आमची खूप दिवसापासून इच्छा होती काशीला येण्यासाठी, पण हा योग भाऊंच्यामुळे आमचा आला. आणि म्हणतात ना काशी म्हणजे आले जर मी काशी तरी करावी, हा योग भाऊंच्यामुळे आला, त्यांचे मी आभार मानते आणि आमचाच विजय होणार.
काय भावना होत्या दर्शन घेतल्यानंतर, काय होतं?
खूप छान, आमचाच विजय होणार म्हणून असं.
नाही, देवाचं दर्शन घेतल्यानंतर काय भावना आल्या जितक्या दिवसापासून तुम्ही काशी तुमची रखडली आणि आज पूर्ण झाली, काय त्यावेळेसच्या भावना काय होत्या?
हा, ती आमची इच्छा पूर्ण झाली. डोळ्यात पाणी आलं थोडस, जरा मन भरून आलं जरा, खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली.
तुमचं नाव सांगा आणि कुठं?
माझं नाव राणी नवनाथ सातव. भाऊंमुळे आणि आबांमुळे आम्हाला म्हणजे 40 वर्षापासूनची इच्छा होती की काशी आणि अयोध्याला यायचं, ती इच्छा पूर्ण झाली. आणि देवाचं दर्शन घेतल्यानंतर
तुम्ही सगळे तिघे पहिल्यांदा आलात काशीला?
देवाला पहिली प्रार्थना केली की भाऊंचा प्रचंड बहुमताने विजय व्हावा म्हणून.
तुम्ही भाऊंसाठी हे मागितलं, सगळ्यांच्या भावना त्याच आल्यात, स्वतःसाठी काय मागितलं?
म्हणजे माझ्या दर्शन घेतल्यानंतर म्हणजे माझं काय म्हणतात ना ते सार्थकी लागला जन्म असं.
पाहतो तुम्हाला आनंद का असू काही?
हा, आनंद तर झालायच आहे ना. हा, जे पुण्य मिळाले ना ते त्यांच्यामुळेच. म्हणजे
इकडे तुमचं नाव?
वैशाली राजेंद्र घुले. वैशाली राजेंद्र घुले.
काय होत्या भावना दर्शन घेतल्या तेव्हा? एक तुमचा जो संकल्प असेल वैयक्तिक आणि जर तुम्ही भाऊंसाठी म्हणता, काय नाही?
नाही, संकल्प असा काही नव्हता, पण एक इच्छा होती खूप दिवसापासून की काशीचं दर्शन व्हावं किंवा अयोध्येचं दर्शन व्हावं, पण तो काही योग कधी जुळून आला नाही. आज आबांच्या कृपेमुळे किंवा दादांच्या कृपेमुळे आम्हाला तो योग जुळून आला आणि खूप म्हणजे दर्शन खूप छान झालं, मस्त झालं. त्यांची सेवा वगैरे सगळं एकदम रेल्वेमध्ये सगळं खूप छान होतं, एकदम मस्त. सगळ्यांना इतके सहकार्याने आदरपूर्वक एकदम, आजी आजोबा असो, बाळ असो, कोणीही असो, इतकं छान त्यांना हे करतात ना की म्हणजे नाही, आपण स्वतः घरून जरी गेलो ना तरी एवढं होणार नाही, एवढं ते सहकार्य करतात आपल्याला.
मी स्वयंसेवकांशी बोललो तुमच्या, तेव्हा त्यांचं काय मत होतं की दिवसातून तुमच्या ट्रेनमध्ये येऊन चकरा मारणे, विचारपूस करणे, खरं आहे काय?
हो, खूप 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 बरं आहे, खूप बरं आहे. म्हणजे ते म्हणजे माझ्या अंगाला काटा आला अक्षरशः.
हा, हे का काटा आला अक्षरशः अंगाला की खरंच असं कोणीच करू शकत नाही. माझं तर म्हणजे सार्थकी लागलंच की दर्शन झालं, पण माझा असा इच्छा आहे की आबांचं आणि ह्यांचं आहे ना बहुमताने त्यांचा हे व्हावं, विजय व्हावा अशी माझी इच्छा आहे.
तर आपण पाहतो की हा संकल्प व्यक्त करताना अजून काही जे भाविक आहेत ते दर्शन घेऊन बाहेर येतात. तुमचं नाव ताई आणि कुठून आलात?
नमस्ते, मी अंजली आढाव, तुळजाभवानी नगर दर्ग्यामध्ये राहते. खूप छान ट्रिप आहे, खूप छान नियोजन आहे.
संकल्प काय होता, भावना काय होत्या दर्शन घेताना, मनात काय आलं, भूर भरून आला काय काय नाही,
हो, छान वाटलं. पहिल्यांदाच आले मी काशी ट्रिपला आणि छान वाटलं दर्शन करून आणि भाऊंच्यामुळे किंवा सातव भाऊ त्यांच्यामुळे आम्हाला काशी ट्रिप झाली, छान वाटलं.
काय मागितलं तेव्हा?
काही नाही, सगळ्यांना सुखी ठेवा, ट्रिप सक्सेसफुल व्हावी आणि भाऊंसाठी पण चांगल्या मतांनी विजयी व्हावेत आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही आहेत आणि त्यांच्यासाठी पाठिंबा आहे आमचा.
तुमचं नाव ताई काय नाव तर सांगा.
नाही, सुनीता उत्तम मुळीक.
सुनीता, कुठून आल्यात?
मुळीक, वाघोलीवरून.
आपण पाहू शकतो की पुण्यासारख्या भागातून, वाघोलीतून जे मेहनत करणारे कष्टकरी वर्गातले लोक आहेत, आज काही गोष्टी अशा असतात की जुळून येणं गरजेचं असतात. आज एकटा माणूस कमवायला जातो, एक बाई सुद्धा कामावर जाते, या दोघांचं जुळून येत नाही. ज्यावेळेस आपण बघतो की महिला महिला ग्रुपणी असतील, काही पुरुष असतील, ज्याचा जसं जमलं तो पहिल्या टूरमध्ये, दुसऱ्या टूरमध्ये, मला वाटतं असंच ना, दोन्ही याच्यात डिवाइड करून, तर जसं जसं जमेल तसं तसं ते पोहोचले. इथं कोणता त्यांना अडथळा आल्याचं कोणाकडून सांगण्यात नाही आलं, कोणाला कोणता त्रास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नियोजन खूप सुरेख होतं असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि नाव
नमस्कार, मी रंजना सातव, मी वाघोलीतून आले. आबांचं आणि ह्यांचं नियोजन खूप छान आहे. गाडीत पण आम्हाला काही त्रास झाला नाही, जेवण वगैरे खूप छान होतं आणि आम्ही महादेवाचरणी अशीच प्रार्थना केली की ह्यांचा बहुमताने विजय व्हावा म्हणून.
सर्वांनीच बहुमताने विजय मागितलाय त्यांचा. आता तुम्ही सांगा वैयक्तिक काय मागितलंय?
वैयक्तिक आमच्यासाठी आपल्या रोजच सगळे व्यवस्थित सुखी राहावं म्हणून.
तुमच्यातलं पहिल्यांदा कोण, किती लोक आले जर हातवर करा जरा, पहिल्यांदा आलेले पाहू शकतो आपण, कॅमेरा फिरव जरा, आपण पाहू शकतो पहिल्यांदा आलेले हातवर करा. हे आपण पाहू शकतो की हे सर्व पुण्यातले भाविक आहेत, पहिल्यांदा काही चरणी आलेत. आपण मगाशी ताई बोलल्या त्याप्रमाणे आपल्या भावना व्यक्त करताना त्यांच्या अंगावर अक्षरशः शहारे येत आहेत. म्हणजे काही जण नाही, 40 वर्षांनंतर त्या जवळपास तुम्ही आलेले आहात. तुम्ही या बरं जरा इकडे, तुम्ही या जरा, तुमच्याशी बोलायचं आज. कारण कसं आहे की बहुतेक गोष्टी अशा असतात की माणूस बोलायची इच्छा असते पण बोलू शकत नाही, माध्यम नसतं.
बोलता आणि नाही बोलता नाही येत, माध्यम नसतं आपल्याकडं, नाही बोलता येत, कारण आपण एवढं हे नसतो ना, घर आणि मूल किंवा ह्याच्यातच आपण गुंतलेला असतो आणि ह्यातूनही बाहेर येणं म्हणजे ह्यांच्यासारख्यांचं नाही का, म्हणजे आपल्याकडं आहे लक्ष असं म्हणणं मला असं.